आता याच्या पुढची आमची लढाई ही ठाणेकरांसाठी असेल. ठाण्यात होणारा भ्रष्टाचार, प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे ठाण्यात. एक काम काढलं जातं, त्याचं बिल बनवलं जातं आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्याच जागेवर काहीतरी नवीन काढलं जातं. म्हणजे मागचं केलेलं पाप धुण्याचं काम देखील तेच करतात. सो 4000 कोटीच्या महानगरपालिकेला पूर्ण बर्बाद केलेलं आहे या लोकांनी. जुने ठराव ठराव बनवतात, जुने ठराव बनवून पुन्हा निधी काढली जाते आणि कोणालाच माहित नसतं की काय होतंय, कुठे काम होत आहेत. काहीही ठाण्यात तशा कुठल्याही प्रकारची गोष्ट नाही. महानगरपालिका मागच्या 2.5 ते 3 वर्षात ह्या लोकांनी लुटून खाल्लेली आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांची ज्या दिवशी सत्ता येईल ना, त्या दिवशी या सगळ्यांची चौकशी लावली जाईल आणि या सगळ्यांना कामाला लावलं जाईल, एवढं नक्की. कारण हा पैसा जो आहे तो ठाणेकरांचा आहे. तो यांच्या मजा मारण्यासाठी ठाणेकर टॅक्स देत नाहीत. आणि जर टॅक्स देतो तर आम्हाला पाण्याचं धरण का नाही आलं? आमच्या मागणं आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेकडे पाण्याचं धरण आहे, पण आम्ही ठाणे महानगरपालिका पाणी विकत घेते. घोडबंदरला तर अशी परिस्थिती आहे की अधिकारीच पाणी विकतायत, मग टँकर माफियांना भेटून अधिकारीच पाणी विकतायत. ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये घोडबंदरची लोक रस्त्यावर उतरली, ठाण्यातली लोक रस्त्यावर उतरायला लागली, पण यांना काही फरक पडत नाही. चार चार जीआर निघाले. शेवटचा जो जीआर निघाला त्यात रात्री 12 ते सकाळी 5 आणि सकाळी 11 ते संध्याकाळी 5 या दरम्यानच हेवी ट्रक निघेल. परवा मी उपायुक्तांशी बोललो ट्रॅफिकच्या, ते म्हणाले नाही, पुन्हा जीआर बदललाय आणि 10 वाजल्यापासून आता हेवी ट्रक ठाण्यात येऊ शकतात. सो यांचा कोणाशी एकमेकांशी कुठल्याही प्रकारचा तालमेल नाही. फक्त दहशत करणं, दहशतीच्या जीवावर सगळं खपवून घेणं, याच्या पुढे ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि या सगळ्याच्याच विरोधात येत्या सोमवारी 13 तारखेला संध्याकाळी 4 वाजता गडकरी रंगायतन ते ठाणे महानगरपालिका असा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या पक्षाचा एक मोठा मोर्चा होईल. आणि हा पहिला मोर्चा नसेल तर असे अनेक मोर्चे भविष्यात आमच्याकडनं निघतील. याच्या पुढचे सर्व आंदोलनं ही आम्ही एकत्र करू आणि ठाणेकरांना जागृत करण्याचं काम आम्ही करू. पुढची निवडणूक ही पैशावर होणार नाही, पुढची निवडणूक ही कामावर होईल, आम्ही मांडलेल्या भ्रष्टाचारांच्या मुद्द्यावर होईल आणि आम्हाला माहिती आहे की ठाणेकर पूर्ण ताकदीने आमच्यासोबत उभे राहतील. धन्यवाद. हा, ठीक आहे. तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. हा आमचा पहिला मोर्चा आहे, बरोबर? ही सुरुवात आहे. या मोर्चात आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते येतील, परंतु साहेब किंवा उद्धव साहेब या मोर्चाला तरी येणार नाहीत, पण ह्याच्या पुढच्या आमच्या आंदोलनांना नक्की त्यांची उपस्थिती तुम्हाला पाहायला मिळेल.
काँग्रेस राष्ट्रवादी बाजूला.
बिलकुल असं नाहीये. तुम्हाला जितेंद्र आव्हाड साहेब पण या मोर्चामध्ये दिसतील, विक्रांत चव्हाण पण या मोर्चात दिसतील. हा आमच्या दोघांचा विषय आहे जो ठाणे शहराला मुख्यतः भासला जातो, म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स जरी आमच्या दोघांनी घेतली असेल तरी आमच्या मोर्चामध्ये ही दोघेही तुम्हाला दिसतील.
येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये दोन पक्ष एकत्र येण्याची ही नांदी आहे.
अरे नांदी आता काय ते काय वाजून काय चौघड सनई चौघडे वाजवायचे का? हे दिसतंय ना, सर्व एका स्टेजवर बसलोत आम्ही आणि लढतोय आम्ही.
कुठल्याही प्रकारचा याचा फायदा नाही.
हा.
सर्व म्हणजे बदल सर्व हे फक्त हे होते.
हा.
तर या
मी तुम्हाला एक सांगू का, ही बाळासाहेबांची फौज आहे, त्याच्यासमोर पैसा नाही टिकणार.
Original original.
Original बाळासाहेबांची फौज आहे, ही यांना ठाण्यात आता दाखवून देईल ओरिजिनलिटी काय असते. पैसा काही काही भागापुरता पुरतो, त्याच्यानंतर खालचा जो कॅडर आहे ना तोच काम करतो. सो याच्या पुढे तुम्हाला ठाण्यात कॅडर काम करताना दिसेल.
आणि तुम्हाला अजून एक लक्षात येईल की लोकांना देखील ह्यांची फसवणूक लक्षात आलेली आहे. म्हणून आतापर्यंत ज्या पद्धतीने फसव्या योजना बघून लोक आतापर्यंत फसली गेली, मला असं वाटत नाही की ठाणेकर जनता ही यापुढे पण फसण्यासाठी ती तयारी आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की खऱ्या अर्थाने जी तत्वांची लढाई जे लोक लढतायत, जे खऱ्या अर्थाने भ्रष्टाचार बाहेर काढतायत, त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. आणि त्या अनुषंगाने हा येणारा मोर्चा आहे. आपल्या माध्यमातून ज्या पद्धतीने विचारे साहेब आणि अविनाश जाधव साहेबांनी जे सांगितलं की कार्यकर्ते या दोन्ही पक्षाचे तर असतीलच आणि त्याचबरोबर आव्हाड साहेब आणि विक्रांत चव्हाण साहेब यांची फौज देखील असेल, पण त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेने देखील खऱ्या अर्थाने न्याय हक्क हवा असेल तर त्यांनी देखील रस्त्यावरती उतरण्याची खूप गरज आहे आणि त्यांनी उतरावं.
आता तुम्ही कांबळे साहेब बोललात आम्हाला, इकडे हे आहे, तिकडे ते आहे, इकडे आहे. तुम्हाला असं वाटतो का का आम्ही कुठे कमी होत? आणि लढायला पाहिजे की नाही हे जरा ते पण सांगा जरा.
यापूर्वी त्यांनी
हा.
की लोकांमध्ये दहशत निर्माण करून त्यांना
अरे सोडा हो, दहशत गेली आता सर्व ते.
तर
हे पैशाची दहशत आहे, त्या पैशाच्या दहशतीला तुम्ही आम्ही काय करू शकत नाही. पण अशी दादागिरीला तर कोणच घाबरू शकत नाही, कळलं की नाही? कारण आम्ही पण त्या मुशीतून तयार झालेलो आहोत.
बाहेर चर्चा सुद्धा झाली की ठाण्याचा बिहार होत चाललाय. त्यामध्ये
आम्हाला याच गोष्टीवरती तुम्हीच बोललात.
बरं झालं तुम्हीच म्हणालात की ठाण्याचा बिहार झालाय, म्हणजे पत्रकारांमध्ये जर असं वातावरण असेल तर ठाणेकरांमध्ये 100% वातावरण आहे.
हा, आणि आम्हाला तुमची साथ पाहिजे, कारण शेवटी तिसरा डोळा म्हणजे तुम्ही आहात. ठाण्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुमच्यावर पण आहे, जशी आमच्यावर आहे तशी तुमच्यावर पण आहे. त्यामुळे तुमची आम्हाला साथ पाहिजे. आणि लढतोय आम्ही, तुम्ही म्हणालात बरोबर, आम्ही एका राक्षसाबरोबर लढतोय, ते आम्हाला जाणीव आहे. पण शेवटी तुम्हाला माहिती आहे कोणाचा विजय होतो? विजय कोणाचा होतो? सत्याचा होतो. त्यामुळे आम्हाला त्याची काळजी नाही, फक्त तुम्ही आमच्याबरोबर राहा.
आव्हाड साहेबांनी
साहेब, प्रश्न तर होणार नाही, पक्षाचा
सोपा दाखवते तो
हा,
सोपा दाखवतोय जो विरोध करतो.
ही गाजरं त्यांनी 3-3.5 वर्ष ही गाजरं विकले, दुसरं काय केलं सांगा ना मला. याला खरेदी कर, त्याला खरेदी कर, याला 50 दे, त्याला हे कर, हे एवढंच केलं ना. कळलं की नाही? आता इथे बसणारे कोणी दहशतीला घाबरणारे कोण नाही. जे जे व्हायचे ते गेले सर्व, आता जे राहिले ते मजबूत आहेत. कळलं का?
आव्हाड साहेबांनी विधानसभेमध्ये या अनधिकृत बांधकामाचा प्रश्न निर्माण केला, उभा केला, तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की आतापर्यंत झालं ते झालं, आता याच्या पुढे होणार नाही. पण म्हणजे त्यांनी अशी शाश्वती दिली
कोणी
हाऊसमध्ये त्यांनी
पण तुम्हाला एक सांगू का, ठाण्याचा आकार जो आहे ना तो मजबूत आहे या सगळ्या अनधिकृत बांधकामाच्या पाठी. त्याच्यामुळे आजही तुम्ही गेलात तरी जरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असेल तरी मला असं वाटत नाही मुख्यमंत्र्यांचं ठाण्यात कोण ऐकतंय. कारण जर मुख्यमंत्र्यांचं ठाण्यात कोणी ऐकत असतं तर अनधिकृत बांधकामं तुटली पाहिजे होती. आज दिव्यात जा बघा काय मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम चालू आहे, ठाण्यात पण चालू आहे.
दिव्यात काय ठाण्यात पण चालू आहे,
सो मला असं वाटतं की हे तसं मला ठाण्यात मुख्यमंत्र्यांचं चालतं की नाही हा प्रश्न आहे आमच्या सगळ्यांसमोर.
अरे आमचे ते केळकर साहेब किती भांडत असतात, विधानसभेमध्ये प्रश्न मांडतात, परत दुसऱ्या वेळेला तो प्रश्न दुसरा, तिसरा, चौथा, म्हणजे काय सांगा ना मला. जर सत्ता जरी आज तुम्ही बघितलं तर ज्या वेळेला ही आपला हरकती सूचनाचा हे विषय होता, आम्ही सर्वजण होतो तिथे आणि आमच्यावर बीजेपीचे पण लोक होते, म्हणजे त्यांनी सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं. गणेश नाईक पालकमंत्री, सर्वात सिनियर मोस्ट मंत्री आहेत ते, त्यांनी सुद्धा ऑब्जेक्शन त्यांच्या नवी मुंबईत घेतलं, ठाण्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतलं बीजेपीच्या. काय काहीच नाही पुढे. त्यामुळे ते हातबल झालेत, आम्ही हातबल नाही झालो.
तुम्ही असं बोललात की सत्ता आल्यानंतर आम्ही चौकशी करून आत टाकू, तर कशा प्रकारे?
मी 8 टाकू अजून बोललेलो नाही. हो, तुला वाक्य टाकण्यात एक्सपर्ट आहे रे. मी असं म्हटलं की सत्ता आमची सत्ता आली की या सगळ्यांची चौकशी होईल आणि सगळ्यांना कामाला लावू. आता कामाला लावू हा शब्द वापर, ठीक आहे.
आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. ठाण्यामध्ये.
ठीक आहे, रामराज्य येणार आणि योग्य वेळेला येणार.
राम राज्य येणार म्हणजे रावण पण जाणार ना.
रावणाचं दहन
तर तुमच्याकडचं धनुष्यबाण कोर्टाने परत देखील तारीख ढकलली आहे, ते धनुष्यबाण देखील.
बघूया.
मशाल आहे ना जाळाला.
ठाणेकरांना काय आव्हान कराल या
इथं गणेश नाईक म्हणतात रावण दहन केलं ना, तुमच्याकडनं येणाऱ्या काळात कशावर महानगरपालिकेत कोणाचा रावण?
पण रावण दहन करायला त्यांनी पण यायला पाहिजे ना आमच्या. कळलं, नुसतं बोलून नाही चालत ना. त्यांच्याकडे तर सत्ता आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे, त्यांचा स्वतःचा मुख्यमंत्री आहे. त्यांना जर नुसती वल्गना करत असेल तर मग काय उपयोग आहे त्याचा, सांगा ना मला.
मोर्चामध्ये भाजपला आव्हान केलंय?
भाजपला तुझ्याकडनं दे आमंत्रण, आमची इच्छा सध्या नाहीये.
सामनामध्ये टाकून.
सध्या आमची इच्छा नाही.
चौकटमध्ये.
हा, पण त्यांच्या कुठल्या कार्यकर्त्याला असं वाटत असेल की ठाण्यामध्ये चुकीचं घडतंय तर त्यांनाही निमंत्रण येऊ शकतात, आम्ही त्यांचं स्वागत करू.
हा, आम्ही त्यांचं स्वागत करू.
तर येणाऱ्या काळात 12 तारखेला मोर्चा करणार म्हणजे प्रशिक्षण दिलं गेलं, त्यांना कामावर काढण्यात आलेलं आहे. तर मामाच्या गावाला जाऊ द्या, एकनाथ शिंदेच्या गावी जावा असं आता त्यांचं टॅगलाईन करेल. समर्थन
मामाच्या कुठल्या गावाला, इकडच्या का तिकडच्या?
ठाण्याचे वयस्कर,
हा,
त्या बहिणींचा त्यांच्या घरात लाडक्या बहिणींच्या.
ठाण्याचे लाडक्या बहीण, ठाण्यात वयस्कर
मी ठाण्याच्या गावाला.
ठाण्याच्या गावात परवानगी दिली जात नाही.
मला आम्हाला हेच कळत नाहीये की मामाने कोणाकोणाला दुखवलं हेच कळत नाहीये. म्हणजे मामाच्या लाडक्या बहिणीला जर ठाण्यापर्यंत यावं लागत असेल तर मामा कुठेतरी चुकतोय हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे.
दोघांचं समर्थन आहे का त्या?
का नसणार, जिथे चुकीच्या गोष्टी घडतात तिथे आमचं समर्थन आहे.
ठाणा.
तुम्ही सगळ्यांनी
सर, आपण सांगताय प्रश्न करताय, ते बीटीए करताय, ते अधिकारी जे आहे, पाणी समस्या असो, ट्रॅफिक असो, यामध्ये यांचा पण सहभाग कुठे कुठे असतो, ते याच्यावर कशाप्रमाणे आपण कारवाई?
तुम्ही जर मागच्या काही दिवसात पाहत असाल तर आमचे सतत आंदोलन याच्यावर सगळ्यावर सुरू आहे. आमचं काम आहे आंदोलन करणं. सत्ताधारी एवढे माजलेत ना की त्यांना लोकांशी काही घेणं देणं नाही, लोकांच्या प्रश्नांशी काही घेणं देणं नाही. आम्ही या सगळ्या गोष्टी लोकांसमोर आणायचा प्रयत्न करतोय, बरोबर आहे. आता याच्या पुढे लोकांच्या हातात आहे की यांच्या सोबत राहायचं की नाही. जर लोकांना मागच्या काही वर्षात घोडबंदरला रोज तुम्हाला सांगतो माजिवडा सर्कल ते तुम्हाला कासारवडवली जायचं असेल ना तर पाऊण तास लागतो, पाऊण तास ते 1 तास लागतो. आता ही लोकांची अडचण आहे ना, लोकांनी समजून घेतलं पाहिजे की आज 11 वर्ष झाली, मागच्या 3.5 वर्षात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद, काय ठाण्यात असं इन्फ्रास्ट्रक्चर चालू आहे की आमची ट्रॅफिकची समस्या सुटणार आहे? धरणाचं काम सुरू झालं का? अहो, मुख्यमंत्री पद ज्यावेळेला एवढं मोठं पद येतं त्यावेळेला शहराचं सोनं झालं पाहिजे. आमच्याकडे माती झाली, भ्रष्टाचार झालाय, निधी आली, निधी यायच्या अजून त्यातून पैसे काढून घेतले गेले, कॉन्ट्रॅक्टर अर्ध काम करून सोडून पळून गेला. म्हणजे मागून समृद्धी महामार्ग तयार झाला, पण आमचा टोल नाक्याचा, खारेगाव टोल नाक्याचा ब्रिज होत नाहीये, कारण त्या कॉन्ट्रॅक्टरला पार ओरबाडून खाल्लाय सत्ताधाऱ्यांनी, त्याच्याकडे पैसेच उरले नाहीत काम करायला. म्हणजे 200 मीटरचा रस्ता होत नाही पण 600 किलोमीटरचा रस्ता तयार झाला. आता याला जबाबदार कोण आहे? का नाही सत्ताधारी बोलत, का नाही त्याच्यावर गुन्हा दाखल होत? कारण या लोकांचे हात माखलेत त्यात.
आता बघा, 5 वर्षापासून ठाणे महापालिकेचं ऑडिट झालेलं नाही. 337 कोटी हे याचा अजून हिसाब लागत नाहीये की ते 337 कोटी खर्च कुठे झाले. केवढी गंभीर बाब आहे. आणि असं असताना सुद्धा ते शासन आहे, मला वाटतं संजय केळकर यांनीच मला वाटतं ही बाब विधानसभेमध्ये काढली होती आणि मला वाटतं आयुक्तांना लेटर दिलं होतं. पुढे काय झालं सांगा ना मला. पाच वर्षाचं ऑडिट झालेलं.